तर हाय, नमस्कार, माझं नाव ऋषभ आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला 21वा दिवस आहे. चला तर मग आज बघूया आपण आपल्या मेसच्या डब्यामध्ये आपल्याला काय जेवण भेटलेलं आहे. चला तर मग आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया.
जेवण खूप छान होतं. मला हे जेवण खूप आवडलं. तुम्हाला हे जेवण कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आपण इथं संपूया. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबर आणि मित्रांमध्ये नक्की शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.